चला आता आपण सातबारा काढू. हे लई सोपं आहे एकदम. तर काय करायचं, हे वेबसाईट आहे एक, सातबारा ऑनलाईन लिहायचं, त्याच्या नंबर 2 नंबरची वेबसाईट लॉग इन डिजिटली सातबारा, तिथं जायचं. तिथं 2 ऑप्शन भेटते, OTP base सातबारा घ्यायचा, तिथं आपला मोबाईल नंबर टाकायचा, OTP येते. खालचं थोडंसं वाचून घ्या, काय लिहून आहे माहिती आहे का, की हा सातबारा सर्व शासकीय आणि कायदेशीर बाबीसाठी वापरता येते, म्हणून जास्त की टेन्शन घेऊ नका. झालं, मग आता टाकला OTP, number टाका रे बा, OTP आला, दिला दाबून, दाबला नाही का बे, हां ठीक आहे. आता आलं इथं डिजिटल स्वाक्षरी सातबारी भेटेन तुम्हाला आता, पण याच्यासाठी लागते तुम्हाला 15 रुपये. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यात 15 रुपये ॲड करावं लागेल. ते खाली तुम्ही गेले का दिसते तुम्हाला, मग तिथं हे बघा, I accept refund गेले, बँकेमध्ये पाठवते, म्हणजे बँकेमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये UPIवर पाठवते. तुमचे 15 रुपये ॲड करा. ॲड झाले की मग तुम्हाला तो बाहेर फेकून देते. बाहेर फेकला की पुन्हा याचा अंदर, पुन्हा अंदर आले की तोच मोबाईल नंबर टाकायचा, OTP टाकायचा, लॉग इन करायचा. लॉग इन झालं की तेच वेबसाईट उघडते. आता तुमच्या अकाउंटमध्ये 15 रुपये आहे, ते मगाशी टाकले होते ना तेचवाले. मग आता काय करायचं, टाका जिल्हा निवडायचा, मग तुमचा तालुका निवडायचा, तुमचं गाव निवडायचा, कोणाचं कोणतं तरी निवडलं आहे मी, टाकून दिला. 80 नंबर टाकतो. हे की माय होईन रे बा, कोणाचं माहीत नाही, पण आपण डाउनलोड करून घेऊ. ठीक आहे, आता टाकला 80 नंबर टाकतो आणि हे बघा, आता टाकल्यानंतर दाखवते तो कधीचा सातबारा आहे म्हणून. टाकला 80 नंबर, हे पहा 2025चा सातबारा आहे म्हणते, 25चा सातबारा आहे, आपल्याकडे आहे 15 रुपये. डाउनलोड, चला करून टाकू डाउनलोड, कन्फर्म हो पाहिजे ना बा आम्हाला. डाउनलोड केल्यावर आपल्याला भेटते हा सातबारा. हे पहा रे बा, हा सातबारा घेऊन बघा, तिथं टिक मारला आहे की नाही, ते होय डिजिटल स्वाक्षरी, पलटो इकडे. हां, हे झाली डिजिटल स्वाक्षरी. असं सातबारा काढायचा. तलाठ्याला जास्त त्रास देऊ नका, कोतवालाला देऊ नका. ऑनलाईन जमते तुम्हाला, 15 रुपयात काम होते. ठीक आहे, आवडलं असेल तर धन्यवाद, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.